माझं नाव महेश आहे आणि मी 40 वर्षांचा तरुण होतो. तर माझी बायको आता म्हातारी झाली होती, कारण ती माझ्यापेक्षा 15 वर्षांनी मोठी होती. आता तर ती बहुतेक वेळा आजारीच राहायची. मी स्वतःची खूप चांगली काळजी घ्यायचो. चांगला आहार, व्यायाम आणि रोज योगा केल्यामुळे मी माझ्या वयापेक्षा कमी वयाचा दिसत होतो. माझ्या बायकोकडून आता माझ्या अपेक्षा पूर्ण होत नव्हत्या, म्हणून माझी अशी मनापासून इच्छा होती की मी पुन्हा लग्न करावे आणि माझ्या पद्धतीने माझ्या आयुष्याचा आनंद घ्यावा. माझ्या ऑफिसमध्ये खूप साऱ्या तरुण मुली होत्या, पण माझ्यात इतकी हिंमत नव्हती की मी कोण्या तरुण मुलीला लग्नासाठी मागणी घालावी, कारण मला भीती होती की जर एखाद्या मुलीने सर्वांसमोर माझ्या तोंडावर चापट मारली तर माझी काही इज्जत उरणार नाही. आज देखील ऑफिस सुटल्यानंतर जेव्हा मी घराकडे जाण्यासाठी निघालो तेव्हा मी याच विचारात गाडी चालवत होतो. सर्वत्र अंधार पसरला होता. पावसाचे वातावरण झाले होते. रस्ता पूर्णपणे रिकामा होता. त्यामुळे मी गाडी वेगाने चालवत होतो की तेवढ्यातच अचानक माझ्या गाडीसमोर कोणीतरी येऊन उभे राहिले आणि मी पटकन ब्रेक लावला. मी पटकन गाडीचा दरवाजा उघडला आणि खाली उतरलो. माझ्या गाडीचा वेग खूप असल्याने काही मोठे नुकसान झाले असेल याची मला खूप भीती वाटत होती. जेव्हा मी त्या व्यक्तीच्या जवळ गेलो तेव्हा मी पाहिले की माझ्या गाडीचा थोडा धक्का लागल्याने एक सुंदर तरुण मुलगी रस्त्यावर पडली होती. जशी माझी नजर तिच्या सुंदर चेहऱ्यावर पडली, मी तर डोळे मिचकवायलाच विसरलो होतो. ती 17-18 वर्षांची तरुणी देखील माझ्याकडे एक टक बघत होती. काही वेळाने मी भानावर आलो तेव्हा मी लगेचच तिला विचारले की तुला काही दुखापत झाली आहे का? यावर तिने हळूच नकारार्थी मान हलवली आणि उठण्याचा प्रयत्न केला. मी ताबडतोब तिचा हात धरून तिला उचलण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिने रस्त्यात दूरवर पडलेल्या तिच्या क्रॅचकडे बोट दाखवले आणि ती क्रॅच पाहताच मला धक्काच बसला, कारण एवढी सुंदर मुलगी अपंग असू शकते याची तर मी कल्पनाही करू शकत नव्हतो. खरे सांगायचे तर त्या मुलीला पाहता क्षणी मी तिच्या प्रेमात पडलो होतो. तिच्या सौंदर्याने मला तर जणू वेड लावलं होतं. मी तिची क्रॅच उचलली आणि तिला आधार देऊन उभं केलं. तिने माझे आभार मानले आणि कुबड्याच्या आधाराने निघू लागली. मग मी तिला विचारले की तिला कुठं जायचं आहे, मी तुझी काही मदत करू शकतो का? माझे म्हणणे ऐकून ती हळूच हसली आणि म्हणाली की माझ्यासारख्या अपंग मुलीच्या नशिबी काय असू शकते, लोक आमच्याकडे मोठ्या दयेने पाहतात. खरं तर मला घरी जायचे होते, पण ज्या रिक्षावाल्याच्या रिक्षातून मी येत होते त्याच्या रिक्षात बिघाड झाला आणि त्याने मला दुसरी रिक्षा घेऊन घरी जा असे सांगून सोडले. आता मी त्याला काय सांगणार की माझे घर इतके दूर नाही. मी अपंग नसते तर हसत हसत माझ्या घरी गेले असते, पण माझ्या या कमतरतेमुळे मला रिक्षाची गरज भासली.
बोलता बोलता तिचे डोळे अश्रूंनी चमकत होते. तिच्या बोलण्यात एवढी वेदना होती की तिचं ते दुःख मला देखील जाणवत होतं. मी लगेच तिला बोलू लागलो की तुम्ही माझ्या गाडीत बसा, मी तुम्हाला तुमच्या घरी सोडतो. आधी तर तिने थोडं हैराणीने माझ्याकडे पाहिलं, कारण मी एक अनोळखी होतो आणि मग एका अनोळखी माणसावर विश्वास ठेवून रात्रीच्या शांततेत त्याच्या गाडीत बसणे कोणत्याही तरुण मुलीसाठी अजिबात सोपे नसते. परंतु जेव्हा मी तिला आश्वासन दिले की मी तिला तिच्या घरी अगदी सुरक्षितपणे घेऊन जाईन, तेव्हा काही विचार करून ती माझ्या गाडीत बसली, कारण तिच्याकडे दुसरा पर्यायही नव्हता. ती सुंदर मुलगी माझ्या गाडीत बसताच माझ्या आनंदाला पारावार उरला नाही. माझी नजर रस्त्यापेक्षा तिच्याकडेच जास्त होती. तिचं ते सुंदर रूप पाहून माझ्या मनातील भावना पुन्हा जागृत झाल्या होत्या. हवामान तर आधीच खूप खराब होतं आणि आम्ही नुकतेच अर्ध्या वाटेवर पोचलो होतो की तेव्हा मुसळधार पाऊस सुरू झाला. ती मुलगी खूप अस्वस्थ झाली. तिने मला तिचे नाव रिया असे सांगितले. ती बोलू लागली की आता मी घरी कसे जाऊ? जर मी जास्त वेळ राहिले तर मला घरी पोचता येणार नाही. माझा घरमालक दरवाजा उघडणार नाही आणि मग मला सकाळपर्यंत दारातच बसावे लागेल. आता मला समजले की ती इतकी का काळजीत होती. तिला तिच्या घरमालकाची काळजी होती. मी तिला सांगितले की माझे घर येथून खूप जवळ आहे. तिला हवे असल्यास ती माझ्या घरी रात्र घालवू शकते. खरे सांगायचे तर मला तिला आता माझ्या नजरेपासून दूर जाऊ द्यायचे नव्हते. ती नक्कीच अपंग होती, पण तिचे सौंदर्य आणि तिचे तारुण्य मला आकर्षित करत होते. मग थोडा वेळ विचार केल्यावर ती बोलू लागली की मी तुझ्या घरी जायला तयार आहे. तुझ्या घरी कोणीतरी स्त्री तर असेलच ना? मी म्हणालो, हो, माझ्या घरी माझी बायको आहे. हे ऐकून ती एकदम शांत झाली आणि मागे डोकं टेकून आरामात माझ्या गाडीत बसली. आणि मग मी तिला माझ्या मोठ्या बंगल्यात घेऊन आलो. मी रियाला सांगितले नाही की माझी बायको माझ्यापेक्षा मोठी आहे आणि ती संध्याकाळी औषधं घेऊन झोपी जाते. रिया माझ्या आलिशान बंगल्याकडे मोठ्या आश्चर्याने पाहत अतिशय तळमळीच्या स्वरात बोलू लागली की आजपर्यंत मी इतकं सुंदर घर स्वप्नातही पाहिलं नव्हतं. तिचं ते बोलणं ऐकून मी हसलो आणि मग अचानक तिच्या कानाजवळ गेलो आणि हळूच तिच्या कानात म्हणालो की हे घर तुझे होऊ शकते. माझे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर रिया हैराणीने माझ्या चेहऱ्याकडे पाहू लागली. तिला इतके आश्चर्यचकित झालेलं पाहून मी तिला बसण्याचा इशारा केला आणि मग माझ्या मोलकरणीला बोलावून तिच्यासाठी जेवण तयार करण्यास सांगितले. ती काही वेळ माझ्याकडे शांतपणे पाहत राहिली. मग ती बोलू लागली की मला तुझी बायको कुठेच दिसत नाहीये. तेव्हा मी रियाला सांगितले की माझी पत्नी माझ्यापेक्षा वयाने 15 वर्ष मोठी आहे. आता ती उच्च रक्तदाब आणि मधुमेहाची रुग्ण आहे. औषधं घेतल्यानंतर रात्री ती अशी झोपते की तिला सकाळ होण्यापूर्वी जाग येत नाही.
खरं सांगू तर मी माझ्या बायकोला कंटाळलोय. मला माझ्या आयुष्यात असा जोडीदार हवा आहे जो माझ्या गरजा पूर्ण करू शकेल. मी मोकळेपणाने माझ्या मनातील भावना त्या मुलीसोबत व्यक्त केल्या होत्या. माझं बोलणं ऐकून ती मुलगी कितीतरी वेळ गप्प बसली होती, परंतु तिचा चेहरा मला सांगत होता की मी जे काही बोललो त्याबद्दल तिला वाईट वाटलं नाही. उलट ती माझ्या बोलण्याचा विचार करत होती. त्यामुळेच संधी पाहून मी तिला म्हणालो की आता माझी बायको वयाच्या अशा टप्प्यावर पोहोचली आहे की ती आजारी पडू लागली आहे. म्हणूनच मला हवे आहे की आपण दोघे मिळून एक नवीन आणि आनंदी जीवन सुरू करू. माझं बोलणं ऐकून ती मुलगी जरा दचकली आणि बोलू लागली की तुझ्या बायकोला हे सर्व कळलं तर काय होईल? यावर मी तिला आश्वासन दिलं की काहीही होणार नाही, कारण तिला स्वतःलाच या सर्व गोष्टींची जाणीव आहे. तू फक्त लग्नासाठी होकार दे. यावर रिया बोलू लागली की ठीक आहे, मला तुझ्याशी लग्न करायला हरकत नाही, पण मला या लग्नाआधी माझ्या सुरक्षेसाठी काहीतरी हवे आहे. नाहीतर लग्नानंतर माझा वापर करून जर तुम्ही मला सोडून दिले तर मग मी कुठे जाईन? म्हणून प्रथम तुमच्या मालमत्तेचा काही भाग माझ्याकडे हस्तांतरित करा. रिया जे काही बोलत होती त्यावर माझा काहीही आक्षेप नव्हता. असेही माझ्याकडे जी काही संपत्ती होती ती सर्व माझ्या बायकोचीच होती. त्यामुळे मी लगेचच रियाला वचन दिले की मी माझी अर्धी संपत्ती तिला देईन. हे ऐकून ती देखील खूप खुश झाली आणि म्हणाली की ठीक आहे, माझाही या लग्नाला काही आक्षेप नाही. एक 18 वर्षाची तरुण आणि सुंदर मुलगी माझी पत्नी होण्यास तयार झाली होती. यापेक्षा मोठा आनंद माझ्यासाठी कुठला असू शकत होता. रात्रभर मी बाहेर हॉलमध्ये बसून रियाशी बोलत होतो. तिच्या बोलण्यात इतका गोडवा होता की मी तिच्याबद्दल पूर्णपणे वेडा झालो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी स्वतः तिला तिच्या घरी सोडले आणि तिला सांगितलं की मी पुढच्या आठवड्यापर्यंत सर्व कागदपत्रे पूर्ण करून तिच्याशी लग्न करेन आणि मालमत्ता तिच्याकडे हस्तांतरित करेन. माझे बोलणे ऐकून ती हसली आणि मी तिला सोडून परत आलो. या वयात रियासारखी मुलगी मला मिळाली. मी किती भाग्यवान आहे असा विचार करत मला खूप आनंद होत होता. मी घरी पोहोचलो तेव्हा माझी आजारी आणि म्हातारी बायको जागी होती. माझ्याकडे बघत ती बोलू लागली की मोलकरीण सांगत होती की तुम्ही रात्री कोणाला तरी घरी घेऊन आलात. मला सध्या तरी माझ्या बायकोला माझ्या लग्नाबद्दल सांगायचं नव्हतं, म्हणून मी खोटं बोललो आणि माझ्या बायकोला सांगितलं की ती माझ्या मित्राची मुलगी आहे. ती आता काही दिवस आपल्या घरीच राहणार आहे, कारण माझा मित्र काही कामानिमित्त दुसऱ्या देशात जात आहे आणि अशा परिस्थितीत त्याच्या मुलीची काळजी घेणारे कोणी नाही, त्याची पत्नीही या जगात नाही, म्हणून तो आपली मुलगी माझ्याकडे सोपवत आहे. हे ऐकून माझी पत्नी काहीही बोलली नाही आणि गप्प झाली. मी सुटकेचा निश्वास सोडला, कारण मी आता रियाशी लग्न करून तिला या घरात आणले तरी माझी बायको काही आक्षेप घेणार नाही.
मग एका आठवड्यानंतर मी माझी अर्धी मालमत्ता रियाकडे हस्तांतरित केली आणि तिला घरी आणले. लग्नासाठी मी एका पंडिताला बोलावले होते. घर पूर्णपणे रिकामे होते. माझी पत्नी औषध घेऊन तिच्या खोलीत झोपली होती. यावेळी घरात फक्त मी, रिया आणि पंडितजी होतो. रिया थोडी घाबरली होती. पंडितजींनी लग्नाच्या मंत्राचे पठण सुरू केल्यावर रियाने त्यांना मध्येच थांबवले आणि सांगितले की मला तुमच्याशी महत्त्वाचे बोलायचे आहे. मला तुम्हाला काहीतरी दाखवायचे आहे. लग्नाआधी रियाला मला काय दाखवायचं होतं याची काळजी वाटत होती. या अस्वस्थ अवस्थेत मी तिला एका खोलीत नेले. तिथे गेल्यावर तिने काही वेळ माझ्याकडे पाहिलं आणि मग हातातून कापड काढलं. तिच्या हातावर एक खूण होती ज्यामुळे मला धक्काच बसला. मी आश्चर्याने डोळे उघडून तिच्याकडे पाहत होतो. त्यावेळी माझी अशी अवस्था झाली होती की जमीन फुटावी आणि मी त्यात गढून जावे. आज मी माझ्या हातांनी हे काय केले? तुम्हाला काही आठवलं की नाही, की अजून काही आठवण करून द्यायची गरज आहे असं विचारत रिया ओरडत होती की जर तुमची वासना तृप्त झाली नसेल तर माझ्याशी लग्न करून तुमची वासनेची भूक भागवा. माझ्याशी लग्न करा आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करा. रियाचे संपूर्ण संभाषण ऐकून मी माझे डोके दोन्ही हातात धरले आणि म्हणालो की रिया प्लीज गप्प राहा, नाहीतर माझा मेंदू फुटेल. रियाचे बोलणे ऐकून काही वेळातच माझा भूतकाळ माझ्या डोळ्यांसमोर तरळला. आयुष्यातून विसरलेले क्षण माझ्या डोळ्यांसमोर फिरू लागले. मी नागपूरमध्ये एका छोट्या भागात राहणारा होतो. माझ्या वडिलांनी माझे लग्न त्यांच्या एका मित्राची मुलगी पल्लवीशी करून दिले. मी त्यावेळी एक छोटीशी नोकरी करायचो, पण आमचे स्वतःचे घर होते, त्यामुळे आम्ही चांगले राहत होतो. पल्लवी एक अतिशय सुंदर आणि साधी स्त्री होती आणि तिच्याशी लग्न केल्यावर माझे जीवन पूर्णपणे आनंदी झाले आणि मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी होतो. पण नंतर देवाने आमच्यावर अशी संकटे ओढवली की या आपत्तीने मी पूर्णपणे उद्ध्वस्त झालो. लग्नाच्या एका वर्षानंतर पल्लवीने खूप गोंडस मुलाला जन्म दिला, पण माझा मुलगा अपूर्ण राहिला, कारण त्याचे दोन्ही हात जन्मापासूनच गायब होते. आमच्या मुलाची अवस्था पाहून मी आणि माझी पत्नी उद्ध्वस्त झालो. पण आई ही आईच असते असे म्हणतात ना. पल्लवीने हिंमत हारली नाही आणि ती तिच्या मुलाचा आधार बनली. पण अपूर्ण मुलांचे संगोपन करणे खूप कठीण असते. आम्ही दोघांनी पती पत्नीने देवाचा निर्णय समजून तो स्वीकारला. पण एक वडील आपल्या मुलावर जसे प्रेम करतात तसे मी माझ्या मुलावर प्रेम करू शकलो नाही. त्याच्या अपंगत्वामुळे आमच्यात दुरावा निर्माण झाला होता. पल्लवीच्याही हे लक्षात आलं होतं, पण आता मला कोणाचीच पर्वा नव्हती. माझा मुलगा राहुलच्या अपंगत्वासाठी कधीकधी मी पल्लवीलाच जबाबदार धरायचो, कारण मला माहीत नाही की तिने तिच्या गरोदरपणात असे काय केले होते की आमच्या पोटी एक अपंग मुलगा झाला. बस जात होते आणि मग काही महिन्यांनी पल्लवी पुन्हा गरोदर असल्याचे समोर आले.
हे ऐकून मला अत्यानंद झाला होता. पण पल्लवी मात्र काळजीत पडत होती, कारण राहुल अजूनही खूप लहान होता आणि वर अपंग देखील. दुसऱ्या मुलाच्या जन्मानंतर ती त्याला वेळ देऊ शकणार नाही. अशा परिस्थितीत राहुलचे काय होईल? पण मला या गोष्टीची अजिबात पर्वा नव्हती. मला लवकरात लवकर माझ्या घरी निरोगी मूल पाहायचे होते. आणि मग आमच्या घरी दुसरी मुलगी जन्माला आली. पण आमच्या परीक्षेचा काळ संपला नव्हता, कारण आमची मुलगी देखील पायाने अपंग होती. बिचारी पल्लवी आधीच राहुलच्या जबाबदाऱ्यांनी त्रस्त होती. आता तिला मुलीलाही त्याच पद्धतीने वाढवायचं होतं. पण आई असल्याने तिने धीर न सोडता सर्व हिंमत एकवटून दोन्ही अपंग मुलांचा भार एकटीने उचलायला सुरुवात केली. तिचे त्यांच्यावर इतके प्रेम होते की मी थक्क झालो होतो. मला या अपूर्ण मुलांचे ओझे उचलायचे नव्हते. आता हळूहळू पल्लवी आणि माझ्यात भांडणे व्हायला सुरुवात झाली होती. त्या दोन्ही अपंग मुलांमुळे माझ्या आणि पल्लवीमध्ये खूप अंतर निर्माण झालं होतं. मग मला वाटलं की पल्लवी मुलांमध्ये खूप बिझी झाली आहे, आता तिला माझी अजिबात काळजी नाही. मला माहीत होतं की दोन अपंग मुलांना सांभाळणं खूप कठीण असतं, परंतु मी तरी काय करणार? मी देखील एक पुरुष होतो आणि माझ्याही काही गरजा होत्या. आणि आता पल्लवी माझ्या या गरजा पूर्ण करण्यासाठी वेळ देऊ शकत नव्हती. त्यामुळे मी एक प्लॅन बनवला. मी पल्लवीला सांगितले की मला ऑफिसच्या कामासाठी दुसऱ्या शहरात जायचे आहे. आणि मग असे सांगून मी दुसऱ्या शहरात आलो. आणि मग माझ्या मित्राच्या हातून माझ्या बनावट मृत्यूचा संदेश माझ्या कुटुंबियांना पाठवला आणि मग त्या लोकांपासून कायमची सुटका केली. मी माझी ओळख लपवून दुसऱ्या शहरात नवीन आयुष्य सुरू केले. मलाही माझ्या मित्रामार्फत नोकरी मिळाली आणि मग तिथल्या माझ्या ऑफिसची बॉस जी विधवा होती ती माझ्या प्रेमात पडली. ती माझ्यापेक्षा 15 वर्षांनी मोठी होती. ती पल्लवीसारखी सुंदर नव्हती, पण तिची संपत्ती तिच्या सर्व कमतरतेपेक्षा जास्त होती. आणि मग मी माझ्या बॉसशी लग्न केले आणि माझ्या पत्नी आणि मुलांकडे मागे वळून पाहिले नाही. माझ्या मृत्यूची बातमी ऐकून त्यांची काय अवस्था झाली असेल, पल्लवीने दोन अपंग मुलांसह तिचे पुढील आयुष्य कसे जगले असेल हे मला माहीत नव्हते. मी स्वार्थी होतो आणि खूप सुंदर आयुष्य गमावून बसलो होतो. पण कालांतराने जेव्हा माझी पत्नी म्हातारी होऊ लागली तेव्हा मला समजले की ती आता माझ्या गरजा पूर्ण करण्यास सक्षम नाही. आणि मग जेव्हा मी रियाला भेटलो तेव्हा मी काहीही विचार न करता मला समजले की मी तिला लग्नासाठी प्रपोज केले होते, कारण ती खूप सुंदर आणि तरुण होती. ती अपंग होती, पण तिच्यावर उपचार करण्यासाठी माझ्याकडे पुरेसे पैसे होते. जर मी तिला एक कृत्रिम पाय दिला असता तर ती पूर्णपणे सुंदर बनली असती. असा विचार करून मी माझी अर्धी मालमत्ता तिच्याकडे हस्तांतरित केली आणि तिच्याशी लग्न करण्यासाठी आलो.
पण आमचे लग्न अजून झाले नव्हते आणि लग्नाआधीच रियाने मला अशी गोष्ट सांगितली की ती ऐकून मला धक्काच बसला. रियाने मला जी खूण दाखवली ती खूण माझ्या मुलीच्या हातावरही होती आणि रिया माझी मुलगी होती. क्षणभर मला भिंतीवर डोकं आपटल्यासारखं वाटलं. आता मला स्वतःचीच किळस येत होती. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि मी रियाची माफी मागत होतो. खरं तर जेव्हा मी माझ्या बायको मुलांना सोडून आलो होतो तेव्हा माझी मुलगी रिया ही खूपच लहान होती. त्यामुळे त्यावेळी मला ना तिचं नाव माहीत होतं ना तिचा चेहरा आठवणीत होता. त्याच्यामुळेच माझ्याकडून एवढी मोठी चूक झाली. मी तिला म्हणालो की रिया, तू काय केलेस? तू माझी मुलगी आहेस तर माझ्याशी लग्न करायला का गेलीस? माझे म्हणणे ऐकून तिच्या डोळ्यात अश्रू तरळले आणि ती रडायला लागली आणि म्हणाली की तिला फक्त माझे प्रेम आणि आपुलकी हवी होती आणि हे पाऊल उचलून तिला मला या सर्वांची जाणीव करून द्यायची होती. माझ्या मृत्यूची बातमी ऐकून माझे संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले होते. त्यांनी त्यांच्या आयुष्यातील इतकी वर्ष खूप संकटात घालवली होती. पल्लवीने त्यांना मोठ्या कष्टाने वाढवले, पण त्यांच्या शिक्षणात व संगोपनात कोणतीही कसर सोडली नाही. रियाला या शहरात शिष्यवृत्तीवर प्रवेश मिळाला होता आणि ती इथे शिकण्यासाठी आली होती. ती अचानक माझ्या गाडीसमोर आली, पण तिच्याकडे माझा एक फोटो होता ज्यामुळे तिने मला ओळखले आणि त्यानंतर तिने हे सर्व माझ्या जवळ येऊन मला तिची जाणीव करून देण्यासाठी केले. ती रडत होती आणि म्हणत होती की ती मला खूप मिस करत होती. पल्लवीने माझ्याशिवाय दोन्ही मुलांचं उत्तम संगोपन तर केलंच, शिवाय त्यांना शिक्षणही दिलं. इतक्या वर्षानंतर माझ्या मुलीला माझ्या डोळ्यांसमोर पाहून मला खूप आनंद झाला. ज्या मुलांना मी ओझं समजून टाकून दिलं होतं, पल्लवीने त्या मुलांचं रूपांतर समाजातील अतिशय सुशिक्षित आणि सक्षम व्यक्तींमध्ये केलं होतं. माझ्या दुसऱ्या पत्नीपासून मला मूलबाळ झाले नाही आणि ज्या शारीरिक गरजांसाठी मी पल्लवीला सोडले होते त्याच शारीरिक गरजांसाठी मी अजूनही धावत होतो. खरं तर आज माझ्या मुलीने माझे डोळे उघडले होते. आता मला पल्लवीची माफी मागायची होती. माझ्या मुलाला देखील भेटायचं होतं, पण त्यांना सामोरे जाण्याची हिंमत माझ्यात नव्हती. परंतु रियाच्या पाठिंब्यानेच मी पल्लवीपर्यंत पोचलो आणि तिने माझ्या मुलांसाठी मला माफ केले, नाहीतर मी माफीच्या देखील लायक नव्हतो. मग जेव्हा माझ्या दुसऱ्या पत्नीला समजले की मी माझ्या पहिल्या पत्नीच्या मुलांना भेटायला सुरुवात केली आहे, तेव्हा तिने मला त्यांना भेटण्याची परवानगी दिली आणि मी माझ्या संपूर्ण कुटुंबाला इथे आणू शकेन असेही सांगितले. कारण माझी दुसरी पत्नी खूप आजारी होती आणि तिला माहीत होतं की ती जास्त दिवस जगणार नाही. त्यामुळे आता तिला आयुष्याच्या शेवटच्या क्षणी माझ्यासोबत आनंदाने जगायचे होते. आता आम्ही सर्वजण एकत्र राहत होतो, परंतु अजूनही मी पल्लवीच्या नजरेला नजर देऊ शकत नव्हतो, कारण मी जो गुन्हा केला होता तो खरंच माफ करण्याच्या लायकीचा नव्हता.
तर मित्रांनो, आता तुम्हीच सांगा की जर तुम्ही पल्लवीच्या जागी राहिला असता तर काय तुम्ही महेशला माफ केले असते का? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.